जिल्ह्यातील रुग्णालयांसाठी आवश्यक पदमान्यता व प्रक्रिया निश्चितपणे पूर्ण केली जाईल. आवश्यक सुविधांसाठी निधी कमी पडू देणार नाही. तथापि गरीब व गरजू व्यक्तींना स्थानिक पातळीवर उपचार उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामीण आरोग्य यंत्रणा सदैव सुसज्ज असली पाहिजे. त्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, असे प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज येथे केले. आरोग्यमंत्री श्री आबिटकर यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी वर्षा मीना, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, आरोग्य उपसंचालक डॉक्टर वाघचौरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर आरती कुलवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाडवे आदी मान्यवर उपस्थित होते.
नवसंजीवनी युनिट आपल्याकडे सत्तावीस तिला दोन वुमन हॉस्पिटल आहे, अचलपूर आणि याला अमरावतीला. एक हॉस्पिटल आपलं अमरावतीला आहे टीबीचं आणि एक आहे रेफरल युनिट आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. नंतर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपले बेड वाईज दाखवते. आपला दवाखाना आपल्याकडे टोटल एक्कावन्न आहे. नेक्स्ट आलेले आहेत. सिक्युरिटीचे हे पण एक मान्यता नाही मिळालेली सर नवीन याला, तर ते सगळ्या आउटसोर्स सर्व्हिसेस आहे आणि हे सगळे एक्सटेन्शनमध्ये सुरू आहेत सर. एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट मध्ये सर आउटसोर्स सर्व्हिसेस आहेत सर. उपलब्धपैकी एकशे एकोणीस हे शासकीय रुग्णालयासाठी राखीव ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये सरकारी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्यामध्ये आपण ते पाचव्या नंबरवर आहे महाराष्ट्रामध्ये. Akola is at tenth position, Amravati निग्लिजन्सच्या cases ज्या रिपोर्ट झाल्या आहेत सर ते अकोला सी एस आयला एक आणि ही वर्षातून आपण एक वेळा तपासतो. तर आपण अकरा स्कूलचा हा रिपोर्टिंग आहे. याच्यामध्ये आपण त्यांचं काम अकोल्यामध्ये पंचेचाळीस टक्के, सत्तेचाळीस टक्के बुलढाणा आणि वाशिममध्ये. सर डाकू आहे तिथे एच I V एड्सचं युनिट आहे ते ते पण आहे सर.
सर्व मान्य आहे.
प्रॉब्लेम असे कंजेस्टेड याच्यात बसून हो.
नाही, सध्या तुम्ही हरास म्हणून काम करताना हे तिथं जर तुम्ही ॲल्युमिनियमचे पॅनल लावले तर ते काम त्यांना देऊ शकता.
महिन्यासाठी यांना मदत पाहिजे.
ठीक आहे, होऊन जाईल. कुठलाही स्नेक बाईटचं तुम्ही रेकॉर्ड काढा, तुमच्या पी एच सीला स्नेक बाईटच्या केसेस किती आल्या, कारण की ते वायल द्यायची हिंमत लागते ना, अँटीव्हेनम वायल. हा एक विषय तो पाहून घ्या.
त्यांनी टेस्ट डोस देऊन त्याला मॉनिटर करून.
तुमची रेकॉर्ड सांगा, तुमच्याकडे स्नेक बाईटच्या किती केसेस रेकॉर्ड झाल्या.
आणि असेल तर ते युटिलाइज का होत नाही, युटिलाइज का होत नाही, ते दोन्ही पण गोष्टी बघा ना त्याच्यामध्ये. ते हे जर प्रमाण एवढं असेल तर तुमची ती टार्गेटेड मिशन मोडवरती तुम्ही हे घेतलं पाहिजे. म्हणजे हे झालं आपण अधिकृत हजार रुपये सुद्धा नव्हते, म्हणजे जो डिकॉय असतो त्याला आपण एक लाख रुपये केले. आपण या सगळ्या कलेक्टरना आणि यांना सांगितले की बाबा तुमच्या पातळीवरती ते सगळे तपासणी वाढवा. कारण काय झालंय, की आता मुलींचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याला कारण असं आहे की हे जे सगळं प्रमाण वाढलं त्याचा खूप मोठा गंभीर विषय आहे. तर मला वाटतं मॅडम आपण रिव्ह्यू घ्या त्याचा. एस पी आणि आपण सगळ्यांनी म्हणजे त्यांना बरोबर त्यांच्याशी social activist N G Os आहेत काय आहेत
सगळ्या जिल्ह्यांना
कमिटी आहे आणि
कोण आहेत आता? तुम्ही तर नवीनच आलात, मला वाटतं मे बी तुम्हाला काही
नाही मॅडम, पहिले डी डी ऑफिसला होत्या, आता कालच
माझं म्हणणं तर लोकप्रतिनिधी आणि सगळ्यांचा समन्वय पाहिजे, नाही तर मग फॉर्मॅलिटी वर्किंग होईल.
सर आहे.
आणि कलेक्टरांना आणि एस पीना माझ्या सूचना काय आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये या योजनेची पी सी पी एन डी हे जे काय काम आहे ते प्रभावीपणाने व्हायला पाहिजे. आपल्याकडनं विशेषतः पोलिसांकडनं जरा टाळाटाळ होते, म्हणजे त्यांना बरोबर जाताना कदाचित जरा त्यांना ते फावल्या वेळातला उद्योग वाटतोय, पण नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिशय आवश्यक काम आहे.
प्रायव्हेट होती तुमची बोर्डाची आणि मग रेफर होते.
कारण
ते बैठक आठ दिवसातून झाली पाहिजे.
सर, प्रायव्हेटमध्ये पंधरा पंधरा आणि त्यांना आपण मानधन देतो दहा हजार डॉक्टरले.
आणि
म्हणजे तीन आजपासूनच मानसिकता आहे सर, ते वाढले पाहिजे.
ऑर्गन
तुम्ही पण मागं अकोला जिल्हा गर्भलिंग निदान, त्यामध्ये सी एस मॅडम असतील किंवा आमच्या जिल्ह्यातले डॉक्टर्स असतील, ते गर्भलिंग निदान या ठिकाणी चाचण्या झाल्या आणि जबलपूर आणि त्या ठिकाणी मग ते गर्भपात झाले, तशी बातमी पण आली होती. त्यावर आपण स्वतः सभागृहामध्ये उत्तर दिलं होतं. तर ह्या स्लाइड पाहताना रात्रीची बंद जशी सांगितली तशी सॉरी एकशे दोन ही ॲम्ब्युलन्स सहा महिन्यापासून तेल्हाऱ्याची मशीन ह्या सगळ्या बंद आहेत, त्या आता सुरू करण्याला आपण सांग जिल्ह्यात दुर्दैवी घडली.
सगळ्या लोकांना ब्लेम होईल. म्हणजे आपली सगळ्यांची जबाबदारी ही आहे की जिल्ह्यामध्ये जी काही कामं होतात, कारण परत परत कामं होत नाहीत, त्यामुळे क्वालिटीवरती जरासुद्धा तडजोड असता कामा नये आणि अशी तडजोड झाली तर ते अपेक्षित नाही.
तुम्ही एन एच एमच्या तुम्ही एन एच एमच्या?
सगळ्यांना ब्लेम असणं अपेक्षित नाही. त्यामुळे हे तर चौकशीच करा, ही ट्रायल झाली तर सगळीकडे तो मेसेज चालतो काय प्रकार सगळीकडे वापरले जात आहे, जे काय स्टँडर्ड नॉर्म्स आहेत तेच वापरले जातात.
इको टीमवर्क घेतलेला आहे सर आपण. Yes sir.